तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार, आपल्याला ही शेळी विकायची आहे. आजींबाबत झालं होतं आमचं कालच बोलणं. चला भाऊ, आता इथं काय शेळी घ्याय ना, 4 आणि 5 हजाराला मागू राहिले. शेवगाव नेऊन बघू काय होतंय काय नाही. चलो शेवगावला आता चाललो भाऊ, आता आणली बाजारात. चला भाऊ, विकली आता शेळी, त्या तिकडे विकली आपण. आता याला बोकड बघू राहिलोय. पैलवान प्युअर भेटाल पळतोय इकडून तिकडं. याचीच क्रॉस करायची आपल्याला आपली मोठी शेळी. आम्ही आता बघू राहिलोय बोकड एखादा बारीक सारीक, याला तो भेटा ना भाऊ. या शेळीची कास बघा, काठियावाडी फुल. दादा काठियावाडी नी?
हा.
काय सांगितले तिचे?
ते सांगायला 18,000.
18. ते खालचे कोणते आहेत?
हो.
ते खाली पाठबोकड काय काय
नाही, तिच्या काढ इकले.
विकलेत का?
हा.
काय सांगितलं?
18,000.
हा, 18, 18,000. चला नाही चला. आता जो बोकड बघितलं होतं ना, त्याच बारीक विठ्ठल.
अरे टिक्का बिक्का सगळं काढ ना.
लय भारी आहे, टिका बी त्याला.
मग पुढं केसाला बाटा असला तर घेऊ नका ना.
आणि 15 दिवसाचं आहे म्हणतात.
काढ नाही जमन का दादा?
बोकड बोकड 7,500.
यायला हे.
15 दिवसाचं 7,500. नेमके आम्ही घरीच निघालो होतो तर बघा ही शेळी भेटली, आत्ताच येली आहे ताजी ताजी. कास बघा कशी आहे. थोडं ऊन येऊन दे रे तिच्यावर. चला भाऊ, आता आम्हाला मारवल गवत घ्यायचंय आणि एक पेंडीचं पोतं घ्यायचंय, निघालो घरी आता. चला जाऊन द्या, लय गर्दी इथं. हा मग शेळी म्हणजे शेळीची कितीला घेतली दादा?
हा 13.5.
कितीला घेतली? भारी शेळी घेतली. आत्ता येईल काय?
हा.
ताजीच येलेली आहे ना?
घ्यायची होती का?
नाही नाही, विचारलं मी, ए भारी दिसली त्याच्यामुळे विचारलं. आला एक पेंडी.
किती घ्यायचे?
एक काडी काडी आहे काडी.
गाडीचे ना ए दाना.
आला होय.
द्या बरं. चार घ्यायचे पाहिजे.
हा, चारच घे.
ओके. नुसतं पाला पाला खायलाय. आता रस्त्याचं काम चालू झालं. इकडची एक फांती आत्ता आहे ना पाडली त्यांनी, बाकी ती पाला पाला झालाय. चला पहिला पुढं खाय ना लिंबाचा पाला. चला हो बाबा, ट्रॅक्टर घ्यायचं का बाहेर काढून का नको? नको. काय म्हणतो प्रज्ञेश मग? प्रज्ञेशला आज बाजाराला जायचं. ए करड, करडाने खायला पाहिजे ना लिंबाचा पाला. काय झालं तुम्हाला खायला? हा इथं तुम्हाला काय नाही काय? खा. पाणी लय खराब झालंय. तिकडेच चाललंय. अहो कढीपत्त्याला चाललंय. बर बर, हे लयच घाण झालं होतं.
दादा तेवढं पाईप आहे तिकडे जाऊ दे आता.
मस्त पैकी हो घेऊ का? बर बर.
हा
अहो कढीपत्त्यालाच चाललंय. आजीला सांगा बरं बाबा, कडून कुठं चाललंय पाणी? आहे आण रे ते कोयतेन कोरे हो 2 मिनिटं. कोंबड्याचे तिकडे ते शेड आहे ना, गौरीला बांधत होतं तिकडं आडवा पत्र्याला.
हा वडीत वडीत नाही, वडीत नाही,
उचले जय बजरंग बली.
जाऊन दे.
अल्ले अल्ले
आणि त्या पत्र्याचा आडा टाक तिथं, ते लाकूड आहे तिथं,
ते पलीकडून टाक, पलीकडून दावण होते आपले तिकडे ते. ओके चला आवरा. अय यार खान लिंबाचा पाला आहे, सगळ्या शिवरीच्या पाल्याकडे आल्यात.
त्याला सांगा असा आडा टाक
काय शेळ्या आहेत बाबा तिकडं असा आडवा.
इकडल्या पत्र्याला.
हा राहू दे राहू दे, तिकडे ते टाकून भिंतील कडेल लाव देव, ते कडेल लाव. कोंबड्या सोडल्या
अंडे दिले बघ ना.
आल्या सगळ्या ढवारा थाळी खाय. चल भाऊ गवत आणायचं ना आपल्याला, लगेच जायचंय शेवगावला. आता मी आता गवत आणतो, शेवगावरून येतो, थोडा बाजार करून आणायचं, बाकी काही नाही. आणि बुधवारी जायचं ना बाबा, फिक्स आहे ना डील? दाखवा हात एकदा. आता हाताची कंडिशन काहीतरी अशी आहे. हे ना बाबांनी घेतलं होतं पोळून, काय पोळलं होतं? हळद, गरम गरम हळदच लावली कापसेल डायरेक्ट. हे जे आणलं होतं ना सकाळी त्यांनी बाबांनी केलंय. आता त्याच्या काड्या काड्या काढल्यात बाजूला, त्या पण लावायच्यात. आता कुठं लावायच्यात तवर बाबा विचार करते. तर तिला घातली त्या दिवशी जांघोळ रविवारची.
ते कवर
कशी उभं राहिली बघ ना. शाबाश शाबाश, don don number 1, don number 1 आहे.
मी करते आंघोळ.
आ
जाऊन दे मला.
खुद के आंसू खुद पोछ रही है ये.
अरे पाय गेले पाय.
चला भाऊ, आता आणलाय बाजार मस्त पैकी. कुट्टी करायची बाबा तेवढी आपल्याला.
थांबा, आताच नको करू, आता
थोड्या वेळाने करू ना. दोघले लिंबाच पाला खाल्ला काय? मस्त पैकी सगळा. ही सगळी कुट्टी करायची तशीच राहिली माझी.
ती सोडलं होती ना.
गौरी लागा ती काय तिकडे लिंबाच पाला खाऊ राहिली.
खाऊन आली इकडं, पाणी पिली, परत गेली तिथं.
हा, आता आहे ना हे रस्त्याचं मोठं मशीन पण आलंय, त्याच्यामुळे रस्ता साफ करून राहिले JCB आता. ओ
आपल्याला या इथं थोडं हे करावं लागेल मग इथं एक.
अहो, त्यांनी ते कमून टाकलं माहिती का? ते रस्त्यावर ढिगलं, ते मोठं मशीन चालायला त्याचे टायर ते ढिगलावरून चालणारे, म्हणजे ते सपाट करीन मग ते ढिगलावरून चालन, असं त्यांचा प्लॅन आहे.
असं आहे का?
हा, ते तिकडून, कारण की रस्ता अख्खा मोकळा करायचा नाही, असं कट टू कट येणार आहे सगळं उभा, हे असं कट टू कट उभा, मग त्याच्या इकडं इकडं टायर चालायला डायरेक्ट खड्ड्यात पडाव नाही, त्याच्यामुळे मुरुम टाकला. आजी मस्त बसल्या दोन हात. आता विषय आज झाला की काल रात्री इतकी भयानक थंडी होती की विषयच नको, लय भयानक थंडी होती. अरे बापरे, दुखू राहिलं. काय काय मे मे काय मे मे काय मे काय?